नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. जळगाव पोलीस स्टेशन हद्दीतील ही घटना आहे. घरात धूमधडाक्याचा हळदीचा कार्यक्रम सुरू होता. हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पाडावा यासाठी घरच्या लोकांची लगबग सुरू होती. हळदीच्या कार्यक्रमाला आलेली प्रत्येक व्यक्ती, पाहुणे मंडळी आनंदात होते. मात्र हा आनंद जास्त काळ टिकला नाही. अचानक आनंदाच्या वातावरणात दुःखाचं डोंगर पसरलं. कोणी कल्पनाही केली नसेल असे हे भयानक कांड घडले. आनंदाच्या वातावरणात अचानक गोळीबाराचा आवाज आला. एक नाही तर तीन तीन गोळ्या झाडण्याचा आवाज आला. हळदीच्या कार्यक्रमामध्ये अचानक गोळ्या कोणी झाडल्या याचा प्रश्न मात्र सगळ्यांना पडला होता. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील ही घटना आहे. रोहिणी या गावात तृप्ती मंगळे ही तरुणी राहत होती. तिचे वडील CRPF केंद्रीय राखीव पोलीस दलात नोकरीवर होते. तृप्तीचे आता लग्नाचे योग्य वय झाले होते. त्यामुळे तिच्या आईवडिलांना लग्नाची काळजी वाटू लागली. म्हणून त्यांनी तृप्तीकरता मुलगा शोधण्यास सुरुवात केली. मात्र हे तृप्तीला मान्य नव्हते, कारण तिचे नात्यातीलच असलेल्या अविनाश वाघ या तरुणाशी प्रेमसंबंध होते. अविनाश हा धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील होता. वडील लग्नाकरता मुलगा पाहत असल्यामुळे तृप्तीने वडील किरण यांना सांगितले, तुम्ही माझ्याकरता मुलगा बघू नका. मी अविनाश वाघ या तरुणाशी प्रेम केलं आहे आणि लग्न पण त्याच्याशीच करेल, असे तिने ठामपणे घरच्यांना सांगितले. मुलीचे हे शब्द ऐकून तृप्तीचे वडील किरण यांना मोठा धक्का बसला. कारणही तसंच होतं. अविनाश केवळ 12वी शिकलेला तरुण होता आणि तृप्ती ही पुण्याच्या एका खाजगी विद्यालयामध्ये MBBSचं शिक्षण घेत होती. अविनाश मात्र उच्च शिक्षित नव्हता. आपली मुलगी MBBSचं शिक्षण घेते आणि मुलाचं शिक्षण मात्र फक्त 12वीपर्यंत, ही गोष्ट किरण यांना पटत नव्हती. त्यामुळे त्यांना या लग्नाचा विरोध होता. मात्र तृप्तीने एकच हट्ट धरला होता, लग्न करेल तर अविनाशसोबतच. त्यामुळे तिच्या हट्टापुढे वडिलांचं काहीच चाललं नाही. शेवटी एक वर्षापूर्वी वडिलांचा विरोध असतानाही तृप्ती आणि अविनाश यांचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर अविनाश आणि तृप्ती हे पुण्यात राहत होते. पुण्याच्या कोथरूड परिसरात अविनाशची फॅमिली राहत होती. अविनाश पुण्यातल्या एका खाजगी कंपनीत नोकरी करायचा आणि अविनाशची आई या पुण्यातच आया म्हणून काम करत होती. तृप्ती आणि अविनाश यांचा सुखात संसार सुरू होता. सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. काही दिवसापूर्वी अविनाश याच्या बहिणीचे लग्न ठरलं. बहिणीचे लग्न ठरल्यामुळे अविनाश खूप खुशीत होता. लग्नाच्या निमित्ताने अविनाश आणि तृप्ती जळगाव जिल्ह्यातल्या चोपडा शहरात आले होते. आंबेडकर नगर परिसरात शनिवारी रात्री अविनाशच्या बहिणीचा हळदीचा कार्यक्रम होता. मित्रमंडळी, नातेवाईक असे सगळेजण चोपडे शहरात अविनाशच्या बहिणीच्या हळदीच्या कार्यक्रमात सहभागी झाले होते. हळदीचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडल्यामुळे सगळेजण आनंदात होते. रविवारी लग्न असल्यामुळे घरातील सगळ्या लोकांची कामाची लगबग सुरू होती. अशातच तृप्तीचे वडील किरण हे हळदीच्या कार्यक्रमात आले.
कार्यक्रम आटोपल्यानंतर अविनाश आणि तृप्तीची भेट किरण यांच्याशी झाली. जावई आणि मुलगी समोर येताच किरण यांनी आपल्या खिशातून रिव्हॉल्वर काढली. कसलाही विचार न करता त्यांनी एकापाठोपाठ 3 गोळ्या मुलीवर झाडल्या. तृप्तीचा पती अविनाश हा तृप्तीला वाचवण्यासाठी आला तेव्हा किरण यांनी आपल्या जावयावर पण गोळी झाडली. त्यात अविनाशच्या पाठीवर व हातावर गोळी लागली. अचानक गोळ्यांचा आवाज आल्याने कार्यक्रमात असलेले सगळे लोक घाबरले. ते सैरावैरा इकडे तिकडे पळू लागले. अचानक गोळी कोणी झाडली हे कोणालाही कळले नाही. काही वेळाने वातावरण शांत झाले. तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी किरण यांच्या हातात रिव्हॉल्वर बघितली तेव्हा त्यांना कळाले की तृप्तीचे वडील किरण यांनीच गोळीबार केलेली आहे. तेव्हा तेथे जमलेल्या नातेवाईकांनी किरण यांना मारझोड केली. या मारहाणीत ते गंभीर जखमी झाले. त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तृप्तीला 3 गोळ्या लागल्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला आणि अविनाश याला हॉस्पिटल येथे नेण्यात आले. अविनाश आणि किरण यांच्यावर उपचार सुरू आहे. या घटनेची माहिती तात्काळ पोलिसांना कळविण्यात आली. पोलीस लगेच घटनास्थळी दाखल झाले. अविनाशची आई प्रियंका वाघ यांनी तक्रार दिल्यानुसार पोलिसांनी किरण मंगळे आणि निखिल मंगळे या दोघांवर गुन्हा दाखल केला. तृप्ती ही 3 महिन्याची गर्भवती होती. याची माहिती तिच्या वडिलांना होती आणि लग्नाच्या 1 वर्षानंतर तृप्तीचे वडील किरण यांनी आपल्या मुलीवर गोळ्या का झाडल्या असेल याचा प्रश्न मात्र आता पडलेला आहे. त्यांच्या मनात नेमक्या कोणत्या गोष्टीचा राग होता असे प्रश्न विचारले जात आहे. PSI अधिकाऱ्याची उच्च शिक्षित मुलगी एका सर्वसाधारण मुलाशी प्रेम केलं आणि नंतर लग्नही केलं हे तिच्या वडिलांना पटलं नाही आणि तिने आपला जीव गमावून बसली. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.